विधानसभा निवडणुकीच्या आधी काही लोक मला भेटायला आले होते आणि तुम्हाला एकशे साठ पेक्षा जास्त जागा जिंकून देतो असं सांगितलं होतं, पण मी आणि Rahul Gandhi ंनी त्याकडे दुर्लक्ष केलं असा खळबळजनक गौप्यस्फोट शरद पवारांनी केला होता. त्यानंतर आता ठाकरेंच्या पक्षाचे खासदार संजय राऊतांनी देखील पवारांची री ओढत ठाकरेंनाही काही लोकांनी भेटत अशीच ऑफर दिली होती असं म्हटलं. यावर आता देवेंद्र फडणवीसांनी पलटवार करत पवारांच्या दाव्यातील हवा काढून टाकण्याचा प्रयत्न केलाय. नेमकं काय घडलंय सविस्तर पाहूयात. शरद पवारांच्या दाव्यानं राजकीय खळबळ. शरद पवारांप्रमाणे ठाकरेंना ऑफर. राऊत आणि पवारांचा दावा म्हणजे सलीम जावेदच्या गोष्टी. पवार आणि राऊतांवर देवेंद्र फडणवीसांचा घणाघात. शरद पवारांनी केलेल्या गौप्यस्फोटानंतर राज्याच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन लोकांनी त्यांची भेट घेतली आणि एकशे साठ जागा जिंकवण्याची गॅरंटी दिली होती. निवडणूक आयोगाबाबत शंका नसल्यानं त्याकडे दुर्लक्ष केलं असं शरद पवारांनी म्हटलं. त्या दोन लोकांची भेट Rahul Gandhi ंसोबत देखील घालून दिली होती. मात्र आम्ही दोघांनी जनतेमध्ये जाऊन जो कौल मिळेल तो स्वीकारायचा ठरवलं, त्या माणसांकडे दुर्लक्ष करण्याचा निर्णय घेतला असं शरद पवारांनी सांगितलं. त्यानंतर आता संजय राऊतांनीही ज्याप्रमाणे पवारांना लोक भेटले तसेच ठाकरेंनाही काही लोक भेटले. साठ ते पासष्ट जागा जिंकून देऊ असा दावा केला होता असं राऊतांनी म्हटलंय.
विधानसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्याच्या आधी दिल्लीमध्ये मला काही लोक भेटायला आले आणि त्यांनी मला सांगितलं की महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा आहेत, आम्ही तुम्हाला एकशे साठ जागा निवडून येण्याची गॅरंटी देतो. असे लोक भेटत असतात म्हणून त्यांच्याकडे मी त्यावेळेस दुर्लक्ष केलं.
काही लोक आम्हाला म्हणजे माननीय uddhav thackeray यांनाही भेटलेले आहेत की तुम्ही आम्हाला साठ ते पासष्ट जागा ज्या अडचणीतल्या आहेत त्या सांगा, आम्हाला सांगितलं, त्या आम्ही तुम्हाला विजयी करून देतो ई व्ही एमच्या माध्यमातून. आम्ही म्हटलं तशी आम्हाला आवश्यकता वाटत नाही.
शरद पवारांच्या खळबळजनक विधानानंतर राजकीय वर्तुळामध्ये चर्चांचं वादळ उठलेलं असताना राऊतांनीही त्यात उडी घेतली. पवार आणि राऊत यांच्या या विधानांचा थेट रोख हा भाजपकडे होता हे लपून राहिलं नाही. यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रत्युत्तर दिलं. शरद पवारांचा दावा म्हणजे सलीम जावेदच्या गोष्टी आहेत, सलीम जावेदच्या स्टोरी बंद केल्या पाहिजे असं म्हणत पवारांच्या दाव्यांना काही अर्थ नाही असं पटवून देण्याचा प्रयत्न फडणवीसांनी केला आहे.
सलीम जावेदच्या स्टोरी चाललेल्या आहेत, अचानक या गोष्टी आठवण येत आहेत.
माझा सवाल आहे, तुम्ही सगळे रिस्पॉन्सिबल अशा प्रकारचे नागरिक आहात. अशा प्रकारे जर तुमच्याकडे कोणी आलं, पोलीस कंप्लेंट का नाही केली? तुम्ही निवडणूक आयोगाला कंप्लेंट का नाही केली? तुम्ही व्हेरिफिकेशन का नाही केलं? की तुम्ही त्यांचा यूज करून बघितला, प्रयत्न करून बघितला का? आता सांगताय. त्यामुळे मला असं वाटतं सलीम जावेदच्या स्टोरीज बंद केल्या पाहिजे.
शरद पवार हे राजकारणातील ज्येष्ठ नेते आहेत. पवारांच्या राजकीय वक्तव्यांचे अनेक अर्थ असतात. मात्र विधानसभेच्या निवडणुकांनंतर एवढ्या दिवसांनी पवार असे का बोलले हे ते स्वतःच जाणे. मात्र स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजप महायुतीला शह देण्यासाठी शरद पवार आणि महाविकास आघाडी वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न तर करत नाही ना, अशी शक्यताही नाकारता येत नाहीये. Bureau report, Lokshahi Marathi.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.